देशातील आणि राज्यातील लाखो कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. अनेक वर्षांपासून कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा मार्ग आता अधिकृतपणे खुला झाला आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयात स्पष्ट शब्दात सांगितले आहे की दीर्घकाळ एकाच स्वरूपाचे नियमित काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना केवळ कंत्राटी ठेवून वंचित ठेवणे हे अन्यायकारक आहे. समान कामासाठी समान वेतन हा घटनात्मक अधिकार असल्याने सरकारकडे वर्षानुवर्षे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट म्हटले आहे. या निर्णयामुळे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, महामंडळे, पाणीपुरवठा यंत्रणा तसेच विविध सरकारी कार्यालयांमध्ये कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांना मोठा कायदेशीर आधार मिळाला आहे. न्यायालयाने ठामपणे सांगितले की ज्या कर्मचाऱ्यांनी किमान 5 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त काळ सलग सेवा दिली आहे, जे नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणेच काम करत आहेत आणि यांची भरती किमान प्राथमिक स्वरूपाच्या प्रक्रियेतून झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांना नियमितीकरणाचा वैध हक्क आहे. हे केवळ सरकारच्या इच्छेवर सोपवण्याचा जुना नियम आता संपुष्टात आल्याचे या निर्णयातून स्पष्ट झाले आहे. म्हणजेच सरकारची मर्जी असेल तरच कायम करू, अशी भूमिका आता मान्य राहिलेली नाही. कर्मचाऱ्यांना स्वतःचा हक्क कायदेशीर मार्गाने मागता येईल. या निर्णयाचा सर्वाधिक फायदा आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, प्रयोगशाळा सहाय्यक, शिक्षक सहाय्यक, शिपाई, क्लार्क सहाय्यक, संगणक ऑपरेटर, स्वच्छता कर्मचारी, वाहनचालक, पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी तसेच विविध कार्यालयांतील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना होणार आहे. अनेक कर्मचारी आज 10 ते 15 वर्षांपासून अत्यल्प पगारावर काम करत असून त्यांना ना सेवा सुरक्षा, ना पेन्शन, ना ग्रॅज्युएटी, ना महागाई भत्ता मिळतोय. पण नियमितीकरण झाल्यानंतर त्यांना सातवा वेतन आयोग, DA, HRA, वैद्यकीय सुविधा, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी आणि पेन्शन अशा सर्व सुविधा मिळणार आहेत. सध्या 10 ते 12 हजार रुपये मानधन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन कायम झाल्यावर 28,000 ते 35,000 रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या निर्णयानंतर सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य सरकारला लवकरच नियमितीकरण धोरण तयार करावे लागणार आहे. यासाठी विशेष समिती नेमून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संपूर्ण डेटा गोळा केला जाणार आहे आणि टप्प्याटप्प्याने कर्मचाऱ्यांना कायम केले जाणार आहेत. सरकारने विलंब केल्यास कर्मचाऱ्यांकडून कोर्ट अवमान याचिका दाखल होण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनाला वेगाने निर्णय घ्यावा लागणार आहे. यामुळे आगामी काळात मोठ्या प्रमाणात नियमितीकरण मोहीम सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत.
कंत्राटी कर्मचाऱ्यांनीही आता सतर्क राहणे आवश्यक आहे. आपल्या सेवेचे सर्व पुरावे जमा करून ठेवावेत. नियुक्ती आदेश, वेतन पावत्या, सेवा नोंदी, उपस्थिती रजिस्टर तसेच विभागाकडून मिळालेले पत्रव्यवहार व्यवस्थित जतन करावेत. प्रथम आपल्या विभागाकडे नियमितीकरणासाठी अर्ज करावा, त्यानंतर कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून संघटनेचा दबाव वाढवावा आणि आवश्यकता भासल्यास न्यायालयात वैयक्तिक किंवा सामूहिक याचिका दाखल कराव्यात. न्यायालयाचा निर्णय आता कर्मचाऱ्यांच्या बाजूने ठाम उभा आहे. त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांनी घाबरायचे कारण नाही. आगामी आठव्या वेतन आयोगातही कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समावेशाबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. न्यायालयीन दबाव, राजकीय हस्तक्षेप आणि कर्मचारी संघटनांच्या एकत्रित लढ्यामुळे आज कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी नवे पर्व सुरू झाल्याचे मानले जात आहे. हा निर्णय म्हणजे केवळ एक आदेश नसून वर्षानुवर्षे अन्याय सहन करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संघर्षाचा विजय आहे. आता कायद्याच्या बळावर प्रत्येक कर्मचाऱ्याला आपला हक्क मागण्याचा आत्मविश्वास मिळाला आहे. आजचा हा व्हिडिओ प्रत्येक कंत्राटी कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हा निर्णय माहिती नसल्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना आपल्या हक्कांपासून वंचित राहावे लागू शकते. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ओळखीतील प्रत्येक कंत्राटी कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळवता येईल.